रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर हे बघा आजचा व्हिडिओ तर मी तुम्हाला म्हणजे ब्लॉग टाईपच तुमच्यासोबत शेअर करते. जे ब्रायडलचे blouse आलेले आहेत ते मी कशा पद्धतीने कटिंग करून घेते आणि जेव्हा माझ्याकडे त्या म्हणजे ब्लाउजांवरती डिझायनर स्लीव्ज असतील तर मग कशा पद्धतीने कटिंग करायचे. जसं की मी तुम्हाला आता जस्ट रेड कलरचं blouse दाखवलं, आता हे जे पिंकवाला आहे याला थोडे वेगळ्या प्रकारचे म्हणजे अशी प्लेटेड वाली बाही आहे. इथं सर्व प्लेट्स एकत्र आलेल्या असतात. जी ट्रेंडिंग स्लीव्ज आहे ती आहे. तर त्यासाठी कटिंग कशा पद्धतीने करायची असे स्टेप बाय स्टेप. मी आता जी डिझायनर स्लीव कटिंग करायची आहे मला, त्यासाठी मी काय करणार आहे, काठ मोजून घेते. माझा काठ किती इंच मला तयार घ्यायचा आहे आणि काठ बघू शकता खाली वर प्लेन आहे, मध्ये आहे थोडा फरक डिझाईनचा प्रिंटेड. तर आपण बघू, तर काठ तयार येणार आहे माझ्या 4 इंचाचा, म्हणजेच मग मी इथं काय करेल 4.5 इंचावरती मेन आपली जी स्लीव आपण कटिंग केलेली आहे अस्तरवाली त्यावर 4.5 वर मी पॉइंट लावत वर बघते किती कापड शिल्लक राहतोय. तर माझा इथं राहतोय बरोबर 6.5 इंच कापड शिल्लक, 6.5 इंच माझ्यावरती कापड येतोय. तर आता तर मी इथं सर्वप्रथम हा जो काही काट आहे तो कटिंग करून घेते. जेवढा आहे तेवढा मी कटिंग करते. ओके, काट काढून बाजूला केला आणि जेवढा पण काही कापड आहे, आता हा डबल मध्ये कापड आहे याची मी अशी घडी घालते. तर जसा मी तुम्हाला आता कटिंगचा व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने जमलं तर मी मोबाईल असा लावून देईल साईडला आणि मी काम माझं करत राहील तसं तुम्हाला बघायला मिळू शकतं. कारण कसं आहे मग पूर्ण डिटेलमध्ये एडिटिंग करायला आणि त्याला मला अजिबात वेळ नाही, भरपूर असे कामं येऊन पडलेले आहेत. तर मग हा ब्लॉग टाईप व्हिडिओ आणि तुम्हाला देखील बघायला आवडतंय असं, तर मग मी असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता वर मी 6.5 इंच कापड मोजून घेतलेला आहे अस्तरवरती. तर मला प्लेटेड बाही बनवून घ्यायची आहे, एकदम ट्रेंडिंग वाली जी स्लीव आहे ती, तर त्यासाठी मी 1 इंच प्लस करणार आहे, अजून 7 इंच आपलं होणार आहे. डबल मध्ये मी कापड फोल्ड केलेला आहे, तर आपण 6.5 प्लस 1 इंच केलं तर इथं 7.5 इंच आपल्याला हवंय आणि परफेक्ट तेवढाच आपला कापड इथं शिल्लक आहे. ठीक आहे, 7.5 इंच आपला इथं बरोबर डबल मध्ये कापड शिल्लक आहे. तर ह्या बाहीसाठी बघा आपल्याला एकदम सरळ असा कापड कट करायचा असतो. हा काठ तसंच हे दोन कापड आपले असे आपल्या डबल मध्ये कापड आहेत, दोन्ही बायांसाठी दोन कापड आहेत आणि हा आपला इथं काठ असणार आहे आणि ह्या आपल्या आहेत बाही.
ठीक आहे, ह्या बाह्या कटिंग झाल्या आपल्या, 2 blouse कटिंग झाले, तिसरं करते. ह्या दोन्ही ब्लाउजांचं मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघते ह्या बाकीच्या ब्लाउजांचं पण जमलं तर हे देखील मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आता 5 ब्लाउजांची कटिंग झाली आणि 2 blouse आपले मेन अस्तरवर देखील म्हणजे मेन कापडावर पण आपले कटिंग करून झालेले आहेत. ज्यांच्या डिझायनर स्लीव्ह होत्या त्या आपल्या कटिंग झालेल्या आहेत. आता आहेत एकदम फटाफट कटिंगवाले blouse, म्हणजे तेव्हाच कटिंग होणार आहे कारण यांच्यावर जास्त डिझाईन नाहीये. आता ह्या blouse पीसवरती फक्त बाह्यांवर डिझाईन आहे, तर मला तीच डिझाईन मॅच करायची आहे. ते म्हणजे blouse पीस कसे येतात ते दाखवलेलं आहे, पण ते blouse आपल्याला कसं ऍडजस्टमेंट करून कटिंग करायची असते हे देखील खूप महत्वाचं पार्ट आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेल की आता बघा हे जे blouse आहे, आता जे blouse मी पैठणीवरचे कटिंग केले त्यांना दोघी ब्लाउजांना डिझायनर स्लीव्ह होत्या, तर कशा पद्धतीने मी ऍडजस्टमेंट करत कटिंग केली हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर ह्या ब्लाउजवरती संपूर्ण blouse प्लेन आहे, फक्त बाह्यांवरती डिझाईन आहे. हा जो छोटासा वर्क आहे तो आहे, तर मी हा वर्क मॅच केलेला आहे बरोबर खालचा तसंच वरचा, दोन्ही वर्क मॅच करत आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही वर्क असतो फक्त वर्क जेवढा आहे तिथं स्टेप लावायचा आहे. आणि किती वर्क येतोय तर हा वर्क येतोय फक्त 9 इंचाचा. मग आपल्याला काय करायचं आहे, असं 9 म्हणजे टेप फोल्ड करायचं आहे. 9च्या निम्मे आपलं होणार आहे 4.5 इंच. तर मी इथं फोल्ड करून सेंटरला एक मार्किंग करून घेतलेले आहे. खूप महत्वाचा आणि इम्पॉर्टंट पार्ट मी तुम्हाला सांगते, कोणीच तुम्हाला एवढी माहिती डिटेलमध्ये देणार नाही जेवढी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथं देते. ही जी डिझाईन आहे वर्कवाली डिझाईन बरोबर आपली इथं दंडघेरावरती परफेक्ट यायला हवी, यासाठी आपल्याला सेंटर पॉइंट काढणं खूप गरजेचं आहे. डिझाईनवर सेंटर पॉइंट काढायचा आणि मग बाह्या ज्या आपल्या अस्तरच्या आपण कटिंग करून घेतलेल्या आहेत यांना देखील आपल्याला सेंटरला पॉइंट लावायचा आहे. पॉइंट लावा किंवा कट लावून घ्या अशा पद्धतीने. आता हा कट लावून झाला, हा कट आणि आपण इथं सेंटरला मार्किंग केलेली आहे, ही सेंटरची मार्किंग दोन्ही आपल्याला मॅच करायचे आहेत. आणि डिझाईनच्या खाली आपल्याला बरोबर जर का स्टोन वर्क असेल, कुंदन वर्क असेल तर मग तुम्हाला डिझाईनच्या खाली अर्धा ते 1 इंच घ्यायचा आहे प्लेनवाला कापड, की जिथं तुम्ही स्टिच करू शकणार सहज पद्धतीने. आता मी बरोबर खाली अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. माझ्या बाह्या व्यवस्थित इथं आलेल्या आहेत. तर वरच्या बाजूने मी थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करेल कारण अस्तरची आपली स्लीव आहे. ह्या पायात मी अशा बाह्या कटिंग करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर वर्क बरोबर आता माझ्या इथं मध्ये आलेला आहे. ठीक आहे, आणि आता राहिलेले जे काही blouse आहे बॅक आणि फ्रंट पार्ट, तर ते आपण फटाफट इथं कटिंग करून घेणार.
आता हे जे blouse आहे ह्या blouse वरती बघा असे पण blouse येतात, जे आता मी तुम्हाला याआधी blouse cutting दाखवली त्याच्यात फक्त स्लीव्ह वरती डिझाईन आहे आणि ह्या blouse पीस वरती बाह्यांवर तसंच पाठीवरती डिझाईन येणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला बॅक पार्टची कटिंग करायची आहे. हा जो काही पॅच असतो मध्ये आलेला त्या पॅचवर बरोबर आपल्याला कापड असा फोल्ड करायचा आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला घडी घालायची आहे. सर्वप्रथम आपल्यासाठी काय महत्वाचं असतं असे blouse जेव्हा येतात तेव्हा बॅक पार्ट कटिंग. तर सर्वात आधी तुम्हाला ही जी डिझाईन आहे त्याचं बरोबर सेंटर काढत बॅक पार्टची कटिंग करा आणि मग नंतर राहिलेल्या कापडमध्ये स्लीव पण कशा कट करायच्या बघा. आता कंपनीवाल्यांनी याच्यावर जेव्हा प्रिंट केलेली आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे, तर तो पण सारखा नाहीये blouse पीसवरती. बाह्यांवरचा जो वर्क आहे तो खाली वर आहे, मग तो कसा ऍडजस्ट करणार ते पण दाखवते. तर हे जे पॅच आहे ते बरोबर सेंटरला यायला हवं आणि डिझाईन बरोबर खालच्या बाजूने व्यवस्थित यायला हवी, असं ऍडजस्टमेंट करत अशा पद्धतीने आपलं हे बॅक पार्ट कटिंग झालेलं आहे. बाही कटिंगसाठी बघा एक काठ खाली एक काठ वर असा आलेला आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे फुलं आहेत ते फुलं मॅच करायचे आहेत. अशी घडी घालायची बरोबर आणि बंद घडी आपल्याला फुलाच्या सेंटरवर लावायची आहे. थोडं असं खाली घेत आणि तिथून मग मी आता ही बाही त्या बाजूला अशी पसरवून घेते व्यवस्थित. ओके, बरोबर आलेला आहे आता. आणि इथं काय झालेलं आहे नेमक्या अशा ज्यावेळेस डिझाईन येतात तेव्हा शॉर्ट बाहीच इथं बसत असते आपली. तर बऱ्याच वेळेस असं होतं की कस्टमर आपल्याला लॉंग स्लीव्ह सांगतात अशा ब्लाउजांना देखील, मग तेव्हा त्यांना काय करायचं, फोटो काढून टाकायचं डायरेक्टली की बघा बॅक पार्ट असं बसतंय आणि मग स्लीवला कापड राहतच नाहीये, तर लॉंग स्लीव्ह कुठून घ्यायची, कारण शॉर्टच याच्यावरती बसत असते. हा जो काही फुलचा पॅच आहे तो बरोबर मध्ये आलेला आहे. यामध्ये आपण व्यवस्थित एका बाजूने फ्रंट पार्टची कटिंग करणार आणि जेवढा काही कापड शिल्लक असेल त्यामध्ये बघते मी ज्या डिझाईन झाली तर ठीक. तसं ब्रायडलने आपल्याला डिझाईन अजिबात सांगितलेली नाहीये.
तर हे पहा, मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये ज्यावेळेस आपल्याकडे डीजाईनर ब्लाऊज असतात किंवा एकाच बाजूला काटा आलेला असतो तर ते blouse पीस तुम्ही नेमक्या कशा पद्धतीने कटिंग करणार याची सविस्तर माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. आणि हे जे ब्रायडलचे blouse मी कटिंग करून घेते हे सर्वच blouse शिवून झाल्यानंतर कसे दिसत आहेत हे देखील मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या एंडिंगला दाखवलेलं आहे. तर संपूर्ण blouse मी अगदी फिनिशिंगमध्ये शिवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर बघा, मी तुम्हाला अजून पुढचा आपला नेक्स्ट जो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला रेड कलरचे blouse तसंच पिंक कलरचे blouse हे जे दोन blouse आहेत त्यांच्या स्लीव मी डिझायनर बनवणार आहे. तर त्या स्लीव मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती अशी दिलेली आहे की जेव्हा फक्त बाह्यांवरती डिझाईन असेल किंवा मग बॅक पार्टवरती तसंच बाह्यांवर डिझाईन असेल तर नेमकं तुम्ही कशा पद्धतीने त्या blouse पीसची कटिंग करू शकणार किंवा डिझाईन कशी ॲडजस्ट करायची की जेणेकरून बाहीवर जर डिझाईन असेल तर फक्त ती डिझाईन दंडघेरावरती व्यवस्थित यायला हवी, यासाठी कटिंग कशा पद्धतीने करायचं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि बघा, आता हे जे तुम्ही blouse बघतायत मेहंदी कलरचं, तर ह्या ब्लाऊजच्या म्हणजे व्हिडिओ न बनवता मी डायरेक्ट सोमवारच्या लाईव्हमध्ये तुमच्यासोबत हे संपूर्ण blouse शेअर केलेलं आहे. तुम्ही नसेल ते लाईव्ह बघितलेलं तर नक्कीच बघा, तुम्हाला अगदी हे डीजाईनर ब्लाऊज कसं कटिंग करायचं, गळा रुंदी, मुंडा खोली किती घ्यायचं हे सर्व काही डिटेलमध्ये माहिती तुम्हाला तिथं लाईव्हमध्ये मी दिलेली आहे. तर बघा, हे जे पिंकवालं blouse बघतायत तुम्ही आता, याचे स्लीव मी खूप सुंदर असे बनवून घेतलेले आहेत. तर याच्या देखील मी ब्लॉग तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे, जसं मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे. तर ह्या दोन्ही स्लीव मी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करणार आहे. बाकी ब्लाउजांना सिम्पलच असे गळे घ्यायचे होते, तर सिम्पल असे मी गळ्यांना आकार घेतले. त्यानंतर तुम्ही यांचे जे लटकन आहे ते तुम्ही बघू शकता. मी प्रत्येक ब्लाऊजला वेगवेगळ्या पद्धतीचे लटकन असे बनवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर आणि एकदम युनिक अशी लटकन. तसंच ह्या ब्लाऊजला आपण पफ स्लीव्ज घेतलेले आहे. कापड थोडा जास्तीचा शिल्लक होता तर मी त्याची फ्रिल अशी बनवून गळ्यावरती लावून घेतलेली आहे.
तर तसंच हे जे blouse आहे याला देखील आपण एकदम छान असा जो वर्क होता तो व्यवस्थित असा आलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.